आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाला भेट देणारे पहिले भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांचं मायदेशी आगमन. दिल्ली विमानतळावर झालं जल्लोषात स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज होणार द्वारका एक्सप्रेसवेच्या दिल्ली टप्प्याचं उद्घाटन. आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत देशाच्या इलेक्ट्रॉनिक्स निर्यातीत 47% वाढ. गेल्या दशकभरात ही निर्यात कैक पटींनी वाढल्याची केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांची माहिती. अमेरिका आणि रशियाच्या राष्ट्राध्यक्षांमधल्या चर्चेचं भारताकडून स्वागत. भारताच्या शांततेच्या भूमिकेला अनुसरूनच ही बैठक झाल्याची परराष्ट्र मंत्रालयाची प्रतिक्रिया. मुंबईसह राज्यात दहीहंडीचा उत्साह. अनेक गोविंदा मंडळांनी देखाव्यातून दिली ऑपरेशन सिंदूरच्या वीरांना मानवंदना. महानगरपालिका निवडणुकीच्या विजयाची दहीहंडी महायुतीच फोडणार. हंडीतलं लोणी जनकल्याणासाठीच होणार खर्च. दहीहंडी उत्सवात मुख्यमंत्र्यांचा टोला. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यात उभारलेल्या 1348 सदनिकांचं वितरण आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते होणार. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचं आज सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते होणार उद्घाटन. आणि राज्यात ठिकठिकाणी पावसाची संततधार. येत्या 21 तारखेपर्यंत राज्याला अतिवृष्टीचा हवामान विभागाचा इशारा. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी रेश्मा बोडके आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाला भेट देणारे पहिले भारतीय म्हणून इतिहास घडविणारे अंतराळवीर ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला आज पहाटे मायदेशी परतले. दिल्ली आंतरराष्ट्रीय विमानतळावर केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग, दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता, इस्रोचे अध्यक्ष डॉक्टर व्ही नारायणन आणि शुक्ला यांच्या कुटुंबियांनी त्यांचं स्वागत केलं. नासाच्या एक्झिओम 4 मोहिमेत ते मिशन पायलट म्हणून सहभागी झाले होते. त्यांनी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर 18 दिवस मुक्काम केला होता. 25 जून रोजी केनेडी स्पेस सेंटरवरून त्यांनी अंतराळात झेप घेतली होती आणि 15 जुलैला त्यांचं पृथ्वीवर पुनरागमन झालं होतं. त्यांना पृथ्वीवरच्या वातावरणाचा पुन्हा सराव व्हावा या दृष्टीनं अनुषंगानं अमेरिकेत त्यांचं पुनर्वसन करण्यात आलं होतं. तिथून ते आज भारतात परतले.
धरती पर पूरे विश्व का पताका तिरंगा फहराने वाले भारत के द्वितीय अंतरिक्ष यात्री आज दिल्ली के इस यहाँ प्रांगण में आ रहे। मैं धन्यवाद करता हूँ कपिल मिश्रा जी का कि उनका स्वागत करने का आप लोगों को मौका मिला और भारत का सीना चौड़ा कर दिया, पूरे विश्व के अंदर तिरंगा लहराकर और भारत का गौरव बढ़ाया है। मैं इसलिए आज उनका welcome करता हूँ, स्वागत और अभिनंदन करता हूँ शुक्ला जी का।
जिन्होंने जो मान सम्मान बढ़ाया हमारे देश का, देश के दूसरे अंतरिक्ष यात्री बने हैं। और आज इस जूम जो है अन्ना देख रहे हैं, दिन के आज 2 बज रहे हैं, पर हम समय नहीं देख रहे, हम अपना देश का गौरव देख रहे हैं, हम देश का सम्मान देख रहे हैं और इसलिए आज मैदान में हम खड़े हैं यहाँ पर।
उन्होंने चांद पे भारत का तिरंगा लहराया है और 110 करोड़ जनता उनके स्वागत के लिए बिल्कुल तैयार है। और हम चाहते हैं कि आत्मनिर्भर भारत जो नरेंद्र मोदी का सपना है, उसमें से नया भारत कहीं ना कहीं आर्मी और ऐसे चीजों में जाए जो देश का कहीं ना कहीं नाम ऊंचा करने का काम करे। भारत माता की जय।
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज दिल्लीच्या रोहिणीत 11,000 कोटी रुपयांच्या दोन प्रमुख राष्ट्रीय राजमार्ग प्रकल्पांचं उद्घाटन होणार आहे. यामध्ये द्वारका एक्सप्रेसवेचा दिल्ली विभाग आणि शहरी विस्तार रस्ता दोन प्रकल्प समाविष्ट आहेत. द्वारका एक्सप्रेसवेच्या 10.1 किलोमीटर लांब दिल्ली विभागाचा विकास जवळपास 5,360 कोटी रुपयांच्या खर्चात करण्यात आला आहे. हा खंड यशोभूमी, DMRCची ब्ल्यू आणि orange line, Bijwasan railway station आणि द्वारका क्लस्टर बस डेपो यांना बहुमुखी संपर्क प्रदान करेल. पंतप्रधान शहरी विस्तार रस्ता 2 अंतर्गत दिल्लीच्या अलीपूरपासून दिगाव कलांपर्यंतचा रस्ता उद्घाटन करतील. तसंच बहादूरगड आणि सोनीपतला जोडणाऱ्या लिंक मार्गांचं देखील भेटवस्तू देतील. या प्रकल्पावर जवळपास 5,580 कोटी रुपयांचा खर्च झाला आहे. वित्तीय वर्ष 2025-26च्या पहिल्या तिमाहीत देशाच्या इलेक्ट्रॉनिक्स निर्यातीत 47%हून अधिक वाढ झाली आहे. गेल्या दशकभरात राबवलेल्या मेक इन इंडिया अभियानाचं हे यश आहे. 2014-15 पासून 10 वर्षांच्या काळात देशाचं इलेक्ट्रॉनिक्स उत्पादन हे 31 अब्ज डॉलरवरून 133 अब्ज डॉलरवर गेलं आहे. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी समाजमाध्यमावर ही माहिती दिली. भारताला उत्पादनात आत्मनिर्भर बनवण्यासाठी केंद्र सरकारनं विविध पावलं उचलली आहेत. मोबाईल फोन आयात करणाऱ्या देशापासून ते जगातील दुसऱ्या क्रमांकाचा मोबाईल फोन उत्पादक हा प्रवास देशानं केला आहे. याकडे गोयल यांनी लक्ष वेधलं आहे. इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्रानं देशात मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या संधी निर्माण केल्या आहेत आणि आपल्या निर्यातीला बळ दिलं आहे, असंही गोयल यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे.
एखाद्या विधेयकाला विधानसभेनं मंजुरी दिल्यानंतर त्याला राष्ट्रपती किंवा राज्यपालांनी अधिसंमती देण्यासाठीची कालमर्यादा सर्वोच्च न्यायालयानं निश्चित करणं हे संविधानाच्या विरुद्ध असल्याचं मत सरकारतर्फे महाधिवक्ता तुषार मेहता यांनी व्यक्त केलं आहे. या प्रकरणी न्यायालयानं सरकारला त्यांचं म्हणणं मांडायला सांगितलं होतं. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 142 अन्वये सर्वोच्च न्यायालय देखील संवैधानिक तरतुदींना बांधील आहे. तसंच अनुच्छेद 200 किंवा 201 यामधील तरतुदी अशा विधेयकांना संमती देण्यासाठीची कोणतीही कालमर्यादा निश्चित करत नाही. उलट न्यायालयानं अशी कालमर्यादा आखून देणं हे संविधानाच्या विरुद्ध असल्याचं मेहता यांनी सांगितलं आहे. तामिळनाडू राज्य सरकार आणि राज्यपाल यांच्यामधल्या तणावाच्या खटल्याप्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं राज्यपाल आणि राष्ट्रपती यांना विधेयकांना संमती देण्याबद्दलची कालमर्यादा घालून दिली होती. त्यावर अशी कालमर्यादा घालणं हे संविधानाच्या तरतुदींना धरून आहे का याबाबतचं स्पष्टीकरण राष्ट्रपती कार्यालयानं मागवलं होतं. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं न्यायाधीशांची समिती स्थापन करून पुन्हा सुनावणी सुरू केली. न्यायालयानं केंद्र सरकारला यावर मत व्यक्त करायला सांगितलं आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यात झालेल्या बैठकीचं भारतानं स्वागत केलं आहे. जगात शांतता निर्माण करण्यासाठी अमेरिका आणि रशियाच्या राष्ट्रप्रमुखांनी चर्चा करणं प्रशंसनीय आहे, असं परराष्ट्र मंत्रालयाच्या निवेदनात म्हटलं आहे. बैठकीतल्या प्रगतीचं कौतुक करत संवाद आणि मुत्सद्देगिरीतून मार्ग निघू शकतो अशी अपेक्षा भारतानं व्यक्त केली आहे. भारताच्या शांतताविषयक धोरणांना अनुसरूनच ही बैठक झाल्याचंही या निवेदनात म्हटलं आहे. रशिया आणि अमेरिकेच्या अध्यक्षांदरम्यान झालेल्या बैठकीत रशिया युक्रेन युद्धविरामावर ठोस सहमती झाली नाही. मात्र उभय नेत्यांनी प्राथमिक पातळीवर सकारात्मक चर्चा झाल्याचं सांगितलं आहे. या बैठकीनंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी युक्रेनचे अध्यक्ष व्होलोदिमीर झेलेन्स्की यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली. 1.5 तासाच्या या संवादात त्यांनी पुतीन यांच्याशी झालेल्या चर्चेची सविस्तर माहिती दिली, असं झेलेन्स्की यांनी सांगितलं आहे. जगात शांतता निर्माण करण्यासाठीच्या सर्व प्रयत्नांना युक्रेनचा पाठिंबा असेल असं त्यांनी म्हटलं आहे. उद्या आपण वॉशिंग्टन इथं ट्रम्प यांची प्रत्यक्ष भेट घेणार असल्याचंही झेलेन्स्की यांनी सांगितलं आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
प्लेटफॉर्म नंबर 2 से चलने वाली सुपरफास्ट एक्सप्रेस के यात्रियों से है
I'm here.
ताई, तुला नाही ह्याला मोबाईल चार्ज करायचा होता.
तुझं डोकं चार्ज कर.
असा पब्लिक पोर्टने फोन चार्ज केला तर पर्सनल डेटा होईल पब्लिक.
पाहिलंस?
बाबा थांबा, मी पे करतो. No signal.
आता काय करशील?
फ्री वायफाय आहे ना.
बुद्धू, सुधर जरा.
पेमेंटसाठी नो ओपन वायफाय.
म्हणजे फ्रॉडला करा बाय बाय.
RBI सांगते,
करा योग्य सुरुवात, बना फायनान्शियली स्मार्ट.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत, दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई, आईला प्रॉमिस, मस्ती झाली मिस.
ये ना. ओय, घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
मंत्रालयात जाणं आता होणार सोपं. 15 ऑगस्ट 2025 पासून मंत्रालयात प्रवेश मिळणार डिजी प्रवेश ॲपद्वारे.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी नवी दिल्लीत दक्षिण कोरियाचे परराष्ट्रमंत्री चो ह्यून यांच्याशी द्विपक्षीय चर्चा केली आहे. दोन्ही नेत्यांमध्ये यावेळी व्यापार, उत्पादन क्षेत्र, सागरी क्षेत्र आणि परस्पर जनसंपर्क या विषयांवर चर्चा झाली, अशी माहिती जयशंकर यांनी दिली आहे. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये उदयोन्मुख क्षेत्रातल्या संधी शोधण्याबद्दलही चर्चा झाली. यात कृत्रिम बुद्धिमत्ता, सेमीकंडक्टर्स, स्वच्छ ऊर्जा आणि संरक्षण अशा क्षेत्रांचा समावेश होता. हिंद प्रशांत क्षेत्र आणि सध्याच्या जागतिक घडामोडींवरही यावेळी चर्चा झाली. दोन्ही देशांमधल्या राजनैतिक भागीदारीला यंदा 10 वर्ष पूर्ण होत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी मणिपूरचे राज्यपाल अजय कुमार भल्ला यांच्याकडे नागालँडच्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त भार सोपवला आहे. नागालँडचे राज्यपाल ला गणेशन यांचं निधन झाल्यामुळे हे पद रिक्त झालं होतं. चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी उद्यापासून भारताच्या 2 दिवसांच्या दौऱ्यावर येत आहेत. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्या निमंत्रणावरून ते भारतात येणार आहेत. या भेटीदरम्यान वांग यी हे भारत चीन प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवरच्या प्रश्नांवर डोवाल यांच्याशी चर्चा करणार आहेत. त्याशिवाय परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांच्याशीही त्यांची द्विपक्षीय बैठक होणार आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचं आज सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. त्यासाठी काल त्यांचं कोल्हापूर इथं आगमन झालं. विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी त्यांची शासकीय विश्रामगृहात भेट घेऊन चर्चा केली. सर्किट बेंचसाठी शेंडा पार्क इथं जागा प्रस्तावित करण्यात आली असून शासनाची मान्यता मिळण्याबाबत कार्यवाही सुरू आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली आहे. कौटुंबिक न्यायालयासाठी वापरात असलेल्या इमारतीचं नूतनीकरण करून त्या ठिकाणी डिव्हिजन बेंचचं काम सुरू होणार आहे. याबाबतची माहिती सरन्यायाधीश मुख्य अभियंत्यांकडून जाणून घेतली.
निवडणूक आयोगानं नॅशनल मीडिया सेंटरमध्ये पत्रकार परिषद बोलावली आहे. बिहारमध्ये सुरू असलेल्या मतदान यादीच्या विशेष सखोल पडताळणी मोहिमेतील आणि मतचोरीच्या कथित आरोपांच्या पार्श्वभूमीवर ही पत्रकार परिषद होणार आहे. पत्रकार परिषदेत कोणता विषय मांडला जाणार आहे हे स्पष्ट झालेलं नाही, पण अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार ही परिषद निवडणूक आयोगावर लादलेल्या आरोपांबाबत असणार आहे. दुबईत कालपासून 3 दिवस मराठी उद्योजकांची जागतिक परिषद सुरू झाली असून भारताचे दुबईतले वाणिज्यदूत सतीश कुमार स्वान यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन झालं. मराठी उद्योजकांना जगभरात व्यवसायाची दारं खुली व्हावीत यासाठी परस्पर सहकार्याच्या हेतूनं हे संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. या संमेलनाला ज्येष्ठ शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकर, उद्योजक प्रतापराव पवार, लेखक संदीप वासलेकर असे मान्यवर उपस्थित आहेत. गर्जे मराठी या महाराष्ट्र आर्थिक विकास परिषदेनं या परिषदेचं आयोजन केलं आहे. मुंबई ठाण्यासह राज्यभरात काल दहीहंडीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ठिकठिकाणी मोठमोठ्या बक्षिसांच्या हंड्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. गोविंदांच्या गाण्यांवर ठेका धरत मुंबईत दादर, ठाणे यासह अनेक ठिकाणी दहीहंडी फोडण्यासाठी गोविंदा पथकांनी हजेरी लावली. वरळीतील सेंच्युरी मिल कामगार वस्तीमधील प्रगती क्रीडा मंडळानं 7 थरांची सलामी दिली. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक नेते मंडळी विविध ठिकाणच्या दहीहंडी महोत्सवात सहभागी झाले. मुख्यमंत्री दुपारी जांभोरी मैदानावरच्या वरळीच्या दहीहंडीला उपस्थित होते. त्यानंतर त्यांनी घाटकोपर इथल्या आमदार राम कदम यांच्या दहीहंडीलाही भेट दिली. यंदाच्या दहीहंडी उत्सवात ऑपरेशन सिंदूरचे देखावे करून सैनिकांच्या शौर्याला मानवंदना दिली आहे, असं मुख्यमंत्री यांनी सांगितलं. महापालिकेच्या विजयाची हंडी आम्हीच फोडू असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला.
असं आहे, त्याच्या विजयाची हंडी तर आम्ही फोडूच, पण ज्यांनी महानगरपालिका लुटली त्यांच्या पापाची हंडी देखील फोडू आणि आम्ही जी हंडी लावू त्यातलं लोणी हे जनसामान्यांना मिळेल, ते कोणाच्या घरात जाणार नाही हा प्रयत्न करू.
मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात टेंभीनाका इथे आयोजित दहीहंडी उत्सवातही सहभाग घेतला. महापालिका निवडणुकीत विजयाची हंडी महायुतीच फोडेल असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला.
आता देखील दुसरी इनिंग सुरू झालेली आहे. देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली काम त्याच वेगाने सुरू आहे आणि याची पोचपावती येणाऱ्या आपल्या स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणुकांमध्ये देखील महायुतीच हंडी फोडेल.
भिवंडी इथल्या कपिल पाटील यांच्या दहीहंडीलाही मुख्यमंत्री उपस्थित होते. वनमंत्री गणेश नाईक हे यावेळी उपस्थित होते. ठाण्यातल्या रवींद्र पाठक यांच्या संकल्प दहीहंडीलाही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री उपस्थित होते. जोरदार पावसात यावेळी गोविंदांनी उंच उंच मनोरे रचले. यानंतर मागाठाणे इथंही मुख्यमंत्र्यांनी उपस्थिती लावली. मुंबईत पियुष गोयल यांनीही उत्तर मुंबईतल्या दहीहंडी उत्सवात सहभाग घेतला. दहीहंडी फोडणाऱ्या युवती मंडळाला त्यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आलं. बुलडाणा जिल्ह्यात चिखली इथं भाजपा आमदार श्वेता महाले यांनी आयोजित केलेल्या दहीहंडी कार्यक्रमाला केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव तसंच केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. दहीहंडी फोडताना काल संध्याकाळी 6 वाजेपर्यंत झालेल्या अपघातांमध्ये 95 गोविंदा जखमी झाले. पैकी 2 जण गंभीर जखमी आहेत. या दोघांसह 19 जणांवर शासकीय आणि महानगरपालिका रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. 76 जणांना उपचारानंतर घरी पाठवण्यात आलं आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील दहिटणे आणि शेळगी इथे पहिल्या टप्प्यात उभारण्यात आलेल्या 1348 सदनिकांचं वितरण मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते आज होणार आहे. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री तसंच सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, गृहनिर्माण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर उपस्थित राहणार आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत उभारण्यात येणारा हा गृहप्रकल्प सार्वजनिक खाजगी भागीदारी तत्वावर बांधण्यात येत आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच 18 ऑगस्टपासून कोल्हापुरात सुरू होत आहे. गेली अनेक वर्ष कोल्हापूरकरांनी मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत खंडपीठासाठी लढा दिला. हा लढा यशस्वी झाल्याबद्दल उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी समाधान व्यक्त केलं आहे. Ajit Pawar कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून कोल्हापूर विमानतळावर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. कोल्हापूर खंडपीठाच्या माध्यमातून न्यायदानाचं विकेंद्रीकरण होत असून त्याचा लाभ हा कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 6 जिल्ह्यांना होणार आहे. इथल्या पक्षकारांना न्याय मिळणं सुलभ होईल असं Ajit Pawar यांनी सांगितलं. पक्षाचा विस्तार करणं गरजेचं असतं, म्हणून आपण राज्यात दौरे करत असल्याचं उपमुख्यमंत्री म्हणाले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना तसंच भाजपा आपापल्या परीनं प्रयत्न करत आहे. याचा अर्थ आमच्यात विसंवाद आहे असा होत नाही, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती म्हणूनच लढणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. कोल्हापूरची विकास कामं मार्गी लावण्यासाठी 25 ऑगस्ट रोजी आढावा बैठक बोलावली आहे, असंही Ajit Pawar यांनी यावेळी सांगितलं. सांगली जिल्ह्यात इस्लामपुरात प्राध्यापक डॉक्टर ND Patil विधी महाविद्यालय तसंच श्रीमती सरोज नारायण पाटील मानसशास्त्र संशोधन केंद्राचं उद्घाटन आणि प्राध्यापक डॉक्टर ND Patil बहुउद्देशीय सभागृहाचं भूमिपूजन Ajit Pawar यांच्या हस्ते झालं. सांगली जिल्ह्यातल्या विविध विकास कामांचा आढावा उपमुख्यमंत्र्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात एका बैठकीत घेतला. त्यामध्ये म्हैसाळ उपसा सिंचन योजना, शक्तीपीठ महामार्ग, ड्रायफ्रूट आणि MIDC संदर्भात तसंच केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या सुरू असलेल्या विविध विकास योजनांवर चर्चा झाली. राज्यभरातल्या आठवड्याभरातल्या ठळक घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. पाहायला विसरू नका साप्ताहिक महाराष्ट्र फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका. दर शुक्रवारी रात्री 7:55 फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
आपल्या गुड न्यूज महाराष्ट्र कार्यक्रमात पद्म पुरस्कार प्राप्त मान्यवरांवर आधारित विशेष भाग पाहायला विसरू नका. रविवार 17 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता.
देशाचा सन्मान पद्म पुरस्कार हा सन्मानप्राप्त मान्यवरांवर आधारित विशेष कार्यक्रम पाहायला विसरू नका आपल्या गुड न्यूज महाराष्ट्रमध्ये रविवार 17 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता आणि पुनःप्रसारण रात्री 10:30 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
जम्मू काश्मीरच्या किश्तवाड जिल्ह्यात चासोटी गावात झालेल्या ढगफुटीमुळे आलेल्या पुराचा जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल मनोज सिन्हा यांनी आढावा घेतला. सर्व पीडितांपर्यंत त्वरित मदत पोहोचवण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. या दुर्घटनेत ज्यांची घरं वाहून गेली त्यांना नवी घरं बांधून दिली जातील असं आश्वासनही त्यांनी यावेळी दिलं. त्याआधी जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी मृतांच्या कुटुंबियांना 2 लाख तर गंभीर जखमींना 1 लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. त्यांनी दुर्घटनाग्रस्त चाशोती गावाला भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. या दुर्घटनेत बळी गेलेल्यांची संख्या 60 वर पोहोचली आहे. विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या पुढाकारातून श्री क्षेत्र चोंडी इथं स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या धर्तीवर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर राष्ट्रीय स्मारक साकारलं जात आहे. त्यासाठी राज्य सरकारकडून वेगानं पावलं उचलली जात असून त्याचाच एक भाग म्हणून सरकारनं चोंडी इथं सीना नदीवर 2 बुडीत बंधारे बांधण्यास मंजुरी दिली आहे. यासाठी 150 कोटी रुपये खर्च अपेक्षित असून पहिल्या टप्प्यात 50 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या प्रकल्पाच्या सर्वेक्षणासाठी 21 लाख रुपये मंजूर झाले आहेत. मुंबई शहर आणि उपनगरात काल रात्री सुरू झालेला पाऊस आजही कायम आहे. पावसाचा जोर मात्र ओसरला आहे. येत्या 24 तासांत काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे आवश्यकता नसल्यास घराबाहेर न पडण्याचं आवाहन मुंबई महानगरपालिकेनं केलं आहे. ठाणे, नवी मुंबईमध्येही पावसाच्या सरी बरसत आहेत. ठाणे, मीरा भाईंदर आणि भिवंडी महानगरपालिका हद्दीत पाणीपुरवठा करणारा बारवी तलाव भरून वाहू लागला आहे. मुंबईला पाणीपुरवठा करणारा तुळशी तलाव काल संध्याकाळी 6:45 वाजता ओसांडून वाहू लागला. यामुळे मुंबईला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणाऱ्या 7 तलावांमधला जलसाठा आता 90% झाला आहे. गेल्या वर्षी 20 जुलैला तुळशी तलाव भरून वाहू लागला होता. राज्यात 16 ते 21 ऑगस्ट दरम्यान अतिवृष्टीसह वादळी वाऱ्याची शक्यता भारतीय हवामान विभागाच्या मुंबई प्रादेशिक केंद्रानं वर्तवली आहे. राज्यात विदर्भ, मराठवाडा, कोकणातील विविध जिल्ह्यांमध्ये बहुतांश ठिकाणी कालपासून जोरदार पाऊस होत आहे. 16 ते 20 ऑगस्ट दरम्यान ताशी 50 ते 60 किलोमीटर वेगानं वारे वाहतील आणि समुद्र खवळलेला राहील. त्यामुळे कोकण किनारपट्टीतील मच्छीमारांनी समुद्रात जाणं टाळावं असं आवाहन प्रशासनानं केलं आहे.
रायगड जिल्ह्यातील अंबा नदीनं धोका पातळी तसंच कुंडलिका नदीवर रत्नागिरी जिल्ह्यातील जगबुडी आणि कोदवली नदीने इशारा पातळी ओलांडली आहे. जिल्हा प्रशासनानं नागरिकांना सावधगिरीचा इशारा दिला आहे. सावधानता बाळगण्याबाबत नागरिकांना सचेत ॲपमार्फत अलर्ट संदेश पाठवले जात आहेत. आपत्तीच्या अनुषंगानं प्रशासनातर्फे राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल आणि राज्य आपत्ती प्रतिसाद दल यांना सज्ज राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. नांदेड जिल्ह्यातही गेले 2 दिवस पाऊस पडत असून छोटे मोठे तलाव भरून वाहू लागले आहेत, तर मध्यम आणि मोठे प्रकल्प समाधानकारकरित्या भरले आहेत. गोदावरी नदीच्या लाभ क्षेत्रात सर्वदूर पाऊस होत असल्यानं नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. शंकरराव चव्हाण विष्णुपुरी प्रकल्पाचे 3 दरवाजे उघडण्यात आले असून त्यातून सुमारे 1100 क्युमेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. किनवट तालुक्यात मौजेवाळकी बोधडी इथं पूरसदृश्य प्रवाहामुळे अडकलेल्या 2 शेतकऱ्यांना प्रशासनानं स्थानिक लोकांच्या मदतीनं सुखरूप बाहेर काढलं आहे. प्रसारभारती आशय निर्मितीच्या क्षेत्रातल्या प्रत्येकासाठी घेऊन आली आहे एक विश्वासार्ह व्यासपीठ पीबी शब्द. यूट्यूबर्स, पॉडकास्टर्स आणि डिजिटल माध्यमातल्या आशय निर्मात्यांना इथे उपलब्ध होईल विश्वासार्ह, अधिकृत आणि 100% मोफत आशय. कोणतेही कॉपीराईट क्लेम, स्ट्राईक किंवा टेकडाऊनची आता चिंता नाही. तब्बल 50 प्रकारातला आशय आणि 13 भाषांचा पर्याय. तेव्हा मोकळेपणानं आपल्या कल्पनाशक्तीला द्या पीबी शब्दांचा आधार. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DD Sahyadri news या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी @DDSahyadriNews या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाला भेट देणारे पहिले भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांचं मायदेशी आगमन. दिल्ली विमानतळावर झालं जल्लोषात स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज होणार द्वारका एक्सप्रेसवेच्या दिल्ली टप्प्याचं उद्घाटन. आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत देशाच्या इलेक्ट्रॉनिक्स निर्यातीत 47% वाढ. गेल्या दशकभरात ही निर्यात कैक पटींनी वाढल्याची केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांची माहिती. अमेरिका आणि रशियाच्या राष्ट्राध्यक्षांमधल्या चर्चेचं भारताकडून स्वागत. भारताच्या शांततेच्या भूमिकेला अनुसरूनच ही बैठक झाल्याची परराष्ट्र मंत्रालयाची प्रतिक्रिया. मुंबईसह राज्यात दहीहंडीचा उत्साह. अनेक गोविंदा मंडळांनी देखाव्यातून दिली ऑपरेशन सिंदूरच्या वीरांना मानवंदना.
महानगरपालिका निवडणुकीच्या विजयाची दहीहंडी महायुतीच फोडणार. हंडीतलं लोणी जनकल्याणासाठीच होणार खर्च. दहीहंडी उत्सवात मुख्यमंत्र्यांचा टोला. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यात उभारलेल्या 1348 सदनिकांचं वितरण आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचं आज सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते होणार उद्घाटन. आणि राज्यात ठिकठिकाणी पावसाची संततधार. येत्या 21 तारखेपर्यंत राज्याला अतिवृष्टीचा हवामान विभागाचा इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया सकाळी 11 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
मंत्रालयात जाणं आता होणार सोपं. 15 ऑगस्ट 2025 पासून मंत्रालयात प्रवेश मिळणार डिजी प्रवेश ॲपद्वारे.